नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, पुण्यामध्ये गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढत आहे आणि याचाच एक प्रकार म्हणजे सध्या आपल्यासोबत आहेत सूर्यकांत थोरात, ज्यांना 4 करोड 6 लाख रुपयाचा गंडा त्यांच्याच नातलगांनी घातलेला आहे. एकंदरीत कशा प्रकारे हा त्यांना गंडा घातलेला आहे आणि कशा प्रकारे हा ट्रॅप रचला गेला, एकंदरीत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल एकंदरीत की कशा प्रकारे तुमची यामध्ये फसवणूक झालेली आहे?
माझा मेहुणा सुनील बबन प्रभाळे, त्याचा मुलगा शुभम सुनील प्रभाळे. हा शुभम सुनील प्रभाळे हा रॉ एजंट आहे असं आम्हाला सांगितले. त्यांनी आम्हाला त्याचं I card दाखवलं, त्याच्याकडे दोन रिव्हॉल्वर दाखवल्या. त्यांनी त्याच्या बँकेत पैसे जे जमा झाले त्याचा आम्हाला SMS दाखवला, SBIचा लोगो असलेला. 38 कोटी त्याच्या खात्यात तिथे जमा आहेत आणि ते पैसे त्याचे तिथे अडकलेले आहेत. त्यांनी जे काही रॉ एजन्सीमध्ये जे काही काम केलं, त्या कामगिरीत त्याला जे काही बक्षीस मिळालं, ते बक्षीस मिळालेले पैसे त्यांनी काढण्याचा त्यांचा प्रयत्न चालू होता. त्यांना प्रकाश शिंदे नावाच्या माणसाने पैसे काढण्यासाठी मदत केली, परंतु तो मदत करता करता तो काय पूर्ण मदत करू शकला नाही आणि तो मध्येच त्यांनी त्यांना त्याला त्रास द्यायला सुरुवात केली. आणि तेव्हा ह्यांच्या लक्षात आलं की हा प्रकाश शिंदे आणि बँकेचे अधिकारी SBIचे हे पैसे काहीतरी गिळंकृत करण्याची शक्यता वाटली. त्यामुळे त्यांनी मग ते त्यांचा नाद सोडून दिला आणि मग त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर मला सांगितलं, असे असे SBIमध्ये माझ्या मुलाचं पैसे अडकलेले आहेत, हे पैसे आपल्याला काढायचे आहेत आणि हे SBIमध्ये आम्हाला तिथे धोका वाटतोय, तरी ते तुम्ही सारस्वत बँकेत कामाला आहात, तर ते तुमच्याकडे सारस्वत बँकेमध्ये आपल्याला फिक्स डिपॉझिटला ठेवायचे आहेत, याची तुम्ही काळजी घेतली तर बरं होईल. तुम्ही आपले घरातले आहात, नातेवाईक आहात, तुम्ही यात पूर्ण लक्ष घाला. यासाठी मी त्यात अँगलनी त्यांच्याकडे ते हे केलं. पण याच्या अगोदर तो मुलाचं पार्श्वभूमी बघितली तर त्याचं शिक्षण साधारणतः 12वीपर्यंत झाले वाटतं. त्याचं नाव शुभम सुनील प्रभाळे, याचं शिक्षण 12वीपर्यंत झालेलं आहे आणि त्यांनी ग्रामीण पोलीस आयुक्तालय पाषाण येथे त्याचं कॅन्टीन चालवत होते.
कॅन्टीन.
ते गेले 5-6 वर्ष म्हणजे ते तिथे पूर्वी ते चालवत होते. तसेच CIDचं डिपार्टमेंट सुद्धा तिथे आहे पाषाणला. दोन्हीकडे त्यांचं कॅन्टीन चालू होतं. तेव्हा त्याचा तिथे काही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी, पोलिसांशी काही संपर्क आला, त्यामुळे त्याला त्या याच्या एजन्सीमध्ये त्याला जायला संधी मिळाली असं त्याच्या आईवडिलांनी पण सांगितलं, त्यांनी पण सांगितलं. आणि ते कॅन्टीन चालवत होते वगैरे हे मी 1, 2, 3 वेळा मी त्या साईडला जेव्हा गेलो तेव्हा मी प्रत्यक्ष जाऊन गेलेलो, बघितलेले आहे. चहा वगैरे पण सुद्धा घेतलेलं त्यांच्या कॅन्टीन, म्हणजे असं नाही की बाबा ते कॅन्टीन नव्हतं वगैरे किंवा तेव्हा. त्यामुळे मला असं वाटलं की बाबा या पोलीस क्षेत्रात तो काम करतोय, त्यामुळे हा गुप्तहेर होणं स्वाभाविक होऊ शकतो. म्हणजे जर त्यांनी काय केलं असेल, त्यांनी अनेक वेळा तिकडे कुठे सतत जेव्हा कधी घरी वगैरे काय विचारलं तर तो कुठे असायचा, तर तो ट्रेनिंगला गेलाय, कामगिरी गेलाय, असेच घरचे सांगायचे नेहमी. जो कधीच कुठल्या आमच्या सामुदायिक जेव्हा कुठले कार्यक्रम असेल तेव्हा ते हजर नसायचा तो. त्यामुळे तो रॉ एजंट असण्याची एक मला दाट शक्यता वाटली म्हणून.
दाट शक्यता वाटते.
बरं काका, एकंदरीत हा प्रकार किती दिवसापासून म्हणजे किती वर्षापासून, किती महिन्यापासून झालेला आहे आणि तुम्हाला कधी कळालं की यामध्ये आपली फसवणूक झालेली आहे?
साधारणतः मला 19 डिसेंबर
20.
2019च्या मंथ एंड शेवटला आणि 20ची सुरुवात साधारण या कामामध्ये मी आहे. ते 24 पर्यंत मी त्यांना पेमेंट देत राहिलो. परंतु मला जेव्हा माझ्या पुतणीचं लग्न होतं 29 जून 2024 रोजी, तेव्हा त्याला मी पैशाची मागणी केली होती त्याच्या आधीपासून 5-6 महिन्यापासून. तेव्हा तो मला देतो म्हणला होता, मला कंपनीचं तुमच्या मुलीच्या लग्नासाठी 10 लाख रुपये मला सँक्शन झालेले आहेत, देतो देतो, आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो. ते 5-6 महिने निघून पण गेले. मुलीचं लग्न सुद्धा अक्षदा पडतात तरी त्यांनी मला पैसे देऊ शकला नाही. तेव्हा मला इतका संताप आला की मी त्यामुळे त्या एकदम माझ्या मनात आलं की नाही, हे नक्कीच आपल्याला काहीतरी नक्कीच फसवणूक झाल्यासारखे आहे.
काका, याबाबत तुम्ही कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली आणि एकूण तक्रार दाखल करते वेळी एकूण किती अमाऊंट होती त्यामध्ये?
ही तक्रार मी पर्वती पोलीस स्टेशन इथे दाखल केली 15 सप्टेंबर रोजी. आणि त्याच्यामध्ये माझे मी जे काय आहे ऑनलाईन वगैरे जे काय पैसे दिले, काही कॅश दिले, असे सगळे मिळून म्हणजे 4,06,77,533 अशी अमाऊंट आहे सर.
अच्छा,
तसे आमचे जास्त गेले पैसे.
बरं. आता एकंदरीत काका तुम्ही म्हणताय की आता ही एवढी जी अमाऊंट आहे ही तुम्ही दिलेली नाही, कोणाकडनं घेऊन दिलेली आहे, पण बाकीची जी अमाऊंट आहे आणि मग ती तुम्ही लोकांना देण्यासाठी, आता परत देण्यासाठी तुम्ही कशा प्रकारे केलं? म्हणजे तुम्ही तुमच्या घराबाबतही सांगत होतात काहीतरी.
आता मला जे अर्जन्सीवाले कोणी लोक होते, जे माझे नातेवाईक मित्रमंडळी, ज्यांनी ज्यांनी या कामासाठी बाबा आता पैसे देतो, आता मला तुझे 6 महिने तुला लागणार आहे, तुम्हाला आता दे, अशा लोकांनी ज्यांनी कोणी मदत केली होती त्यांना मला देण्यासाठी मला ह्यांनी काही मदत केलीच नाही, यांनी कुठलं पेमेंट आलंच नाही, यांचं नुसतं उद्या उद्याच चालू होतं.
एक रुपया नाही दिला.
त्यामुळे मला त्यांना मला तोंड घशी पडण्यापेक्षा मग मी माझ्या ज्या काय प्रॉपर्टी वगैरे ज्या काय होत्या, माझ्या घरातलं सोनं वगैरे जे काय होतं, दुकान होतं, फ्लॅट होते, शेती होती, मी सगळं विकलं.
फ्लॅट,
माझी गाडी सुद्धा, फोर व्हीलर सुद्धा विकली मी.
फोर व्हीलर, दागिने,
मी एकदम शून्य झालो. आणि मला फक्त मी लोकांचे शब्द पाळला की बाबा ज्यांना ज्यांना मला पैसे देता येईल, मला मी बँकेची VRS घेतली.
PF आमचा 1 कोटीचा.
शेवटी मला पर्यायच नव्हता. माझी अजून 8 वर्ष शिल्लक होती सर्व्हिस, मी आज ती प्रामाणिकपणे व्यवस्थित करू शकलो असतो. परंतु ह्या असल्या घटनेमुळे मला लोकांचे पैसे देणे असल्यामुळे मी VRS घेतली आणि ते पैसे आलेले सुद्धा मी जेवढ्या लोकांना मला कव्हर करता येईल त्यांना मी कव्हर केलं. तरी सुद्धा मला अजून लोकांचे पैसे देणे बाकी आहे.
बरं, पोलिसांकडून आपल्याला काय सांगण्यात आलं या एकंदरीत ज्या घटनेत दरम्यान आता तुम्ही कंप्लेंट केल्याच्यानंतर?
पोलिसांकडून मला सांगण्यात आलं आता ही आमची सगळी तपासणी चालू आहे, तपासणी चालू आहे.
त्यांची खूप मदत झाली.
आता सगळे काय ते माहिती मिळते आम्हाला, आम्ही आता त्याच्यापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत. आता बाकीचे बँकेचे अकाउंट्स वगैरे हे ते सगळं त्यांच्याकडे चेकिंग वगैरे सगळं चालू आहे, त्यांच्याकडे स्टेटमेंट मागवणं वगैरे ते आता ते हा आता आमची
ठीक आहे, तपासाचा भाग सुरू आहे. बरं ताई, तुमची काय मागणी आहे?
माझी मागणी की त्यांच्यावरती लवकरात लवकर कारवाई व्हावी.
अच्छा,
ते चौघही अजून घरीच आहेत.
त्याचे आई वडील, भाऊ,
आई, वडील, भाऊ,
हा, त्यांच्या आईचं नाव काय?
त्यांच्या आईचं नाव भाग्यश्री सुनील प्रभाळे, तसंच त्याचा धाकटा भाऊ आहे त्याचा ओंकार सुनील प्रभाळे, तसंच त्याचा अजून एक चुलता आहे जो प्रशांत राजेंद्र प्रभाळे.
भाग्यश्री, त्यांना ताब्यात घेण्यात.
प्रशांत राजेंद्र प्रभाळे याचा जर सांगायची माहिती झालं तर हा सतत या शुभम प्रभाळे बरोबर असायचा आणि सतत कुठल्या ना कुठल्या कामगिरीत ते एकत्र असायचे. त्यामुळे इत्थंभूत माहिती शुभमची त्याला माहिती आहे.
प्रशांतला माहिती.
त्यामुळे त्यांनी सुद्धा जर आम्हाला वेळीच जर आम्हाला काही मदत केली असती तर आमचं अख्खं परिवार वाचलं असतं. ही नौका अशी आमची बुडायला लागली नसती.
एकंदरीत आपण जसं जाणून घेतलं की यांच्याकडून की यांचा भाचाच होता तो आणि भाचा असून देखील त्यांनी मात्र एकंदरीत 4 करोड 6 लाख 77 हजाराला त्यांना एकंदरीत फसवल्या गेलं आणि ही फसवणूक आपली बऱ्याच काळाच्या नंतर झालेली ही त्यांच्या लक्षात आलं. मात्र एकंदरीत यामध्ये जे 4 ते 5 जण या फसवणुकीमध्ये आहेत त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल झालेला आहे आणि ह्यांचे 4 ते 5 घरं होते ते देखील विकून, शेती विकून, सोनं विकून, गाडी विकून देखील त्यांना आता मात्र एका मंदिरामध्ये जाऊन राहावं लागतं. एवढी मोठी शोकांतिका आता सध्या त्यांच्यावरती आलेली आहे आणि एकंदरीतच हा प्रकार आता कधी उघडकीस येईल, यामध्ये पोलीस प्रशासन कोणती भूमिका बजावते हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.